नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. शेजारी शेतकऱ्याने त्याच्या शेतीच्या हद्दीवर किंवा बांधावर मोठी झाडे लावली आहेत. ती झाडे वाढवून त्या झाडाच्या फांद्या तुमच्या जमिनीमध्ये आलेल्या आहेत. त्या वाढलेल्या फांद्यामुळे जमीन वहिवाटण्यास अडचण येत आहे. त्या फांद्यामुळे आपल्या जमिनीचा काही भाग पडीक पडत आहे. शेजारी शेतकऱ्याला फांद्या तोडण्यास सांगूनही तो जाणून बुजून तोडत नाही, हद्दीचा वाद घालतो. आपण तोडायला गेलो तर भांडण करतो, उलट पोलीस स्टेशनला केस करतो. अशा परिस्थितीमध्ये कायदा तुमच्या मदतीला आहे का? स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट कलम 29 प्रमाणे दिवाणी न्यायालयामध्ये शेतीचे नुकसान करणारी झाडे तोडून घ्यावी असा आदेश मागू शकता व त्या शेतकऱ्याने तोडली नाही तर तुम्हाला तोडण्यास परवानगी मिळावी अशी सुद्धा मागणी करू शकता आणि त्याचा खर्चही मागू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम पेजला फॉलो.